नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वा- स्वागत आहे. आज अ, वडगाव येथे मैदान झालं आणि मै मैदानात आपला सुंदर कॉकटेल अ, फायनलचा मानकरी ठरला आहे आणि आपल्यासोबत अ, त्याचे मालक पिंटू शेठ आहेत. द- नमस्कार शेठ, अ, कसं झालं आजचं मैदान, एकंदरीत कसं झालं?
नमस्ते नमस्ते. मैदान म्हणजे जे अखिल भारतीय नियमावली होती त्या नियमावली तंतोतंत बसणार मैदान झालं आणि एकदम म्हणजे छान मैदान झालं.
हम्म. बरोबर. अ, कसं नियोजन झालं होतं राजाचं आणि कॉकटेलचं?
राजाजन कॉकटेलचं आमची गाडी पहिली पळायची, पण मध्यंतरीत अं, बऱ्याच दिवस आमची गाडी पळायची राहून गेली होती आणि नानांनी योग्य निवड केली मैदानाची, योग्य वेळ साधून आमचं नियोजन झालं आणि आमच्या गुलालाचे गुलालाचं मानकरी झाली गाडी आमच्या.
हां, बरोबर. म्हणजे हा पायरा नक्की कसा झाला होता? कारण की अ, राजा पण अ, खूप दिवस मैदानात जरा भुकेला होता म- गुलालाचा, कारण सकाळी पण अ, समालोचकांनी सांगितलं होतं दादा की अ, राजाने मालकासाठी पळ काढला ते, म्हणजे काय सांगाल दादा तुमचा आनंद आजचा?
आपला दोन महिना काळ जरा थोडासा
हां
थोडा अं, रखडीत गेला, कारण की बैलाच्या पायाला लागलं होतं थोडंसं, त्यामुळे बैल आजारपणात दोन महिन्यावर काढलं बैलाचं.
हां बर हां हां
बैल परत रिकवर केला आणि शेटने आम्हाला शब्द दिला की आपण गाडी पळवू म्हणून. नानांनी फोन केला होता संदीप शेटला आणि आम्ही गाडी पळवली आणि गाडी आमची पाहिलेली आधी अगोदर गाडी पळतीच ही आणि मस्त पळती गाडी आणि आज पण चांगली गाडी पाहिली.
हां हम्म.
तर जरा थोडीशी फायनलला जरा गाडी अंगावल्यामुळे जरा प्रॉब्लेम.
बरोबर. पण गुलालात राहणं महत्व आहे, कारण अ, खूप दिवसानंतर गुलाल राजा राहिला.
हो, शंभर टक्के. हा, नाही, वेगळाच आनंद आहे.
काय आजचा आनंद काय आहे तुमचा?
दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक झाले, चांगलं झाले कमबॅक.
बरोबर. अ, पिंटू शेठ तुमच्याकडे तुम्ही काय सांगाल, म्हणजे आजच्या मैदानात परत म्हणजे आपला सुंदर तर सुंदर पळतोयच, काय सांगाल सुंदर बद्दल, काय सांगाल?
सुंदर तर पळतोय, पण सुंदर ज्यावेळेस वाईट काळ होता त्यावेळेस नानांचा बैल फॉर्म मध्ये असताना मला बैल दिला होता.
हा
आम्ही अमरापूरला पळलो होतो, आम्ही कडनी स्विंग पास केला होता तिथं पण.
बर हा हा
पण त्याचंच कसं आहे, कुठे एका मेरीला सहकार्य केल्याशिवाय बैलगाडी क्षेत्र टिकणार नाही. ते सहकार्याच्या भावनेने आम्ही आज बैल दिला होता की आम्ही आज गुलालाच्या अपेक्षेने आलतो आणि गुलाल मिळाला आमच्या अपेक्षेपेक्षा राज राजा जास्त पळाला आज.
बरोबर. हा
याचा मोठा आनंद आहे की चला आपल्यामुळे एक बैल गुलाल भेटतोय, उद्या आमचा बैल कमी आला तर ते आम्हाला बैल देणारच आहे.
बरोबर, नक्कीच. कारण तुम्ही बरोबर महत्वाचं बोलला की कमी जिथं बैल पडला तिथं त्यांना तुम्ही दिला, त्यांनी पण तुम्हाला सहकार्य केलं आणि हे बैलगाडी क्षेत्रात पाहिजेच असं. नक्की.
शंभर टक्के शंभर टक्के. कारण की त्यावेळेस आमचा पण बैल दुखापतीत रिकवर होत होता, त्यावेळेस आम्हाला बैल म्हणजे ब- चांगल्या चांगल्या टाळलं होतं.
हा बर नक्कीच.
आता चांगली चांगली लाईन मध्ये येत. <laughs> पण आपलं बैलगाडी क्षेत्र आहे, आम्ही सगळ्यांना बैल देणार, कोणाला दुखवणार नाही.
काय
म्हणजे जे आपली लोक आहेत त्यांना सांभाळूनच चालणार.
आजच्या गोलानंतर एम एम नानांशी तुमचा कॉन्टॅक्ट झाला का नाही?
लहानांचा संध्याकाळी फोन होईलच आता.
नक्कीच ते पण आनंदात असतील, कारण की अं, म्हणजे सुंदरने आज चांगली साथ दिली त्याला आणि दोन्ही पण बैल गुलाबात राहिली.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
आता इथून पुढे सुंदरचं नियोजन कसं असणार काय?
अं, आता आमची तर एक दोन मैदान आहे, सोळा तारखेला आम्ही ते येणार, नक्की येणार आहे.
हा नक्कीच.
हो,
चालेल, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि एम एम नानांसाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा की राजाने त्यांचं नाव या मैदानात राखलं, गुलालात पात्र झालं आणि परत इथनं पुढे पण तो नाव त्यांचं ठेवलं, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.